नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव प्रश्न विचारत आहे की आमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम केव्हा जमा होणार आहे किंवा आमच्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा केव्हा जमा होणार आहे. या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे किंवा त्यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पिक विमा 2024 जो आहे तर तो मंजूर झालेला आहे, परंतु तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेला नाही. मग तो नक्की केव्हा जमा होणार आणि यासाठी महाराष्ट्र राज्यातील किती जिल्हे पात्र असणार आहेत आणि ते जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024साठी मंजूर झालेले आहेत आणि त्यांना तो लाभ भेटणार आहे. या संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, आता जर आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं 2024मध्ये अतिवृष्टी, पूरपरिस्थिती या कारणांमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी खरीप पिक विमा 2024 हा मंजूर झाला आणि तो शेतकरी सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना वितरित देखील करण्यात आला. परंतु आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो अद्यापही जमा झालेला नाही. तर आत्ताच आपल्या राज्याचे कृषी मंत्री जे आहे माणिकराव कोकाटे साहेब यांनी पूर्वी थोड्या दिवसांपूर्वी अशी अपडेट दिली होती किंवा जे अधिवेशन चालू होतं तर या अधिवेशनामध्ये असं सांगितलं की 15 दिवसांमध्येच हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे किंवा वर्ग करण्यात येणार आहे. परंतु 15 दिवसांचा कालावधी उलटूनही गेलेला आहे, अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वात अगोदर ती कोणकोणती जिल्हे आहेत की ते पिक विमा 2024 साठी पात्र आहेत ते जाणून घेऊया. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा आपण विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास 34च्या 34 जिल्हे यासाठी पात्र आहेत आणि संपूर्ण 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधव सुद्धा यासाठी पात्र आहेत. यामध्ये क्लेम केलेले शेतकरी बांधवही असतील, काहींनी वैयक्तिक क्लेम केलेला आहे तेही शेतकरी बांधव असतील आणि ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला नाही परंतु ते मंजूर झाले, पात्र ठरलेले आहेत असेही सर्व शेतकरी बांधवांचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण जिल्हा न्याय अपडेट जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा 2024 जो आहे तर तो वर्ग होणार आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता आपण जर सर्वात अगोदर पाहिलं तर मराठवाड्यातील 8 जिल्हे आहेत, त्यानंतर विदर्भ, पूर्व विदर्भ सर्व भागांमधील जिल्हे आहेत. तर यामध्ये आपण अहिल्यानगर भागाचा जर विचार केला तर अहिल्यानगर भागामध्ये एकूण 80,485 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 1 लाख शेतकरी बांधव पात्र आहेत. सोलापूरमध्ये 1,43,591 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 75,850 शेतकरी बांधव पात्र आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन असेल, कापूस असेल, आपण हा जो काही पिक विमा जाणून घेत आहोत तर तो सोयाबीन, कापूस सर्व पिकांसाठी आहे, परंतु यामध्ये सोयाबीन आणि कापूस ही मुख्य पिके आहेत. त्यानंतर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये 1,69,679 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 98,372 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. मित्रांनो, यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 2,35,751 शेतकरी बांधव पात्र आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 4,716 शेतकरी बांधव पात्र असून यवतमाळमध्ये 3,94,607 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये 17,397 शेतकरी बांधव पात्र आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 13,087 शेतकरी बांधव पात्र असून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 461 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 1,00,724 शेतकरी बांधव पात्र आहेत, तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 32,031 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 2,434 शेतकरी बांधव पात्र आहेत, तर ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 4,301 शेतकरी बांधव पात्र आहेत. सिंधुदुर्ग असेल, नांदेड असेल, बीड असेल याही जिल्ह्यांमधील शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 1,15,415 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याचा विचार केला तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 4,099 शेतकरी बांधव खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहे आणि त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा होईल. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 2,19,536 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 2,90,486 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये पिक विमा असेल, त्यानंतर PM किसानचा निधी असेल, नमो शेतकरीचा निधी असेल, सर्व योजना ज्या काही आहेत तर त्या योजनांचे हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येण्यासाठी विलंब झालेला आहे. प्रत्येक हप्ता हा उशिराच आलेला आहे आणि खरं तर पीक विम्याचा जो काही निधी आहे तर तो यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला हवा होता, जो की जूनमध्ये, कारण जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांना नवीन पिके उभारणीसाठी खर्च येतो, नवीन मशागत करावी लागते आपल्या शेताची, त्यासाठीही पैशांची गरज असते. त्यावेळेस शेतकरी बांधवांना खरं या अनुदानाची गरज असते, परंतु त्यावेळेस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा निधी जमा झालेला नाही आणि आता चालू आहे ऑगस्ट महिना. खरं तर जून महिन्यामध्ये जमा व्हायला हवा होता, परंतु ऑगस्ट महिना सुद्धा सुरू झालेला आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला नाही. परंतु लवकरात लवकर हा पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल, कारण सरकारच्या माध्यमातून तो मंजूर झालेला आहे, फक्त तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्याचं वाटप होणं बाकी आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा 2024चं वाटप लवकरात लवकर केलं जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.